नंदिनी गेली जीवाच्या मदतीला धावून. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहणार आहोत की जीवा हा नंदिनीशी खोटं बोलत आहे तिला समजलेलं असतं. ती बोलते की जीवा, तुम्ही कितीही खोटे बोलण्याचा प्रयत्न केला तरी मी तुमची व्यथा समजत आहे, पण मी देखील अस्वस्थ बसणार नाही. मी त्या ज्वेलरकडे जाऊन आजीचा हार कोणी घेतलेला आहे ते शोधून काढणारच. एकदा हार मिळाल्यानंतर अर्ध अर्धे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. त्यानंतर आपण पाहतो बाबा घरी आलेले असतात आणि बाबा बोलतात, मी आता फ्रेश होतो, मला लगेच जेवायला वाढ. तेव्हा माननी विचारते, परंतु जीवा कुठे आहे? तेव्हा बाबा तिला उत्तर देतात, जीवाला दिलेलं काम संपलेलं नाही, तो काम संपल्यानंतर येईल. आणि तेव्हा नंदिनीला अतिशय वाईट वाटते. तर इकडे आपण पाहतो पार्थ काव्याला बोलतो, काव्या, जीवा हा माझ्यासारखा नाही, तो खूपच वेगळा आहे, त्याला अगदी फ्री जीवन जगायला आवडते. काव्या देखील बोलते, हो, तो नेहमीच असा आहे. आणि पार्थ आश्चर्यचकित होऊन विचारतो, नेहमीच म्हणजे? आणि तेव्हा काव्याला काहीच उत्तर देत नाही. तर इकडे आपण पाहतो की जीवा हा ऑफिसमधून घरी जायला निघालेला असतो, परंतु रस्त्यामध्ये कुठलीही बस नसते किंवा त्याला कुठलीही टॅक्सी मिळत नाही. आणि तो बोलतो, आता एवढ्या उशिरा मला घरी जायचं आहे, कधीही काहीही भेटत नाही, आता मी कसा जाणार? त्यावेळेस त्या ठिकाणी स्कूटरचा फोकस त्याच्या चेहऱ्यावर पडतो आणि तो विचारतो, कोण आहे रे? आणि तेव्हा आपण पाहतो त्या ठिकाणी नंदिनी आलेली असते आणि नंदिनी विचारते, बॉय, लिफ्ट हवी आहे ना? आणि तेव्हा जीवा आश्चर्यचकित होऊन तिला विचारतो, मी आहे स्वप्न बघत आहे ना? तू खरीच आली आहेस का? तेव्हा नंदिनी त्याला उत्तर देते, हो, मी खरंच आले आहे. आणि तेव्हा दोघेही एकमेकांकडे प्रेमाने पाहू लागतात. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये नंदिनी ही कशा प्रकारे जीवाला संकटातून वाचवणार हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे.